नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल मला येतात, मेसेज येतात, कॉल काही कारणास्तव रिसीव्ह करणं होत नाही, कारण क्लायंटना एवढे असतात, गर्दी एवढी असते ऑफिसला, बोलणं होत नाही, पण मेसेज करतात, जे की मी रात्री सर्व मेसेज रीड करतो आणि त्यांना रिप्लाय करतो. आणि ऑफिसला सुद्धा खूप जास्त प्रमाणात गर्दी होते. आणि कोणत्या विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त, ज्या विद्यार्थ्यांना खूप कमी स्कोर आहे किंवा चांगला जरी स्कोर असेल, जस्ट क्वालिफाय बी असेल, पण मॅक्झिमम विद्यार्थ्यांना, हे बघा हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे त्या विद्यार्थ्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना की जे काही नीट नंतर जे काही कोर्सेस आहेत याचं महत्त्व नाही. ओके, तर बघा, ज्या विद्यार्थी ठीक आहे, आपण एक समजू शकतो की जस्ट क्वालिफाय आहे, not qualify आहे, एकशे चौवेचाळीस आहेत, पण काही काही विद्यार्थी तीनशे मार्क्स आहेत, चारशे मार्क्स आहेत, साडेचारशे मार्क्स आहेत, बरोबर आहे. तर असे विद्यार्थी सुद्धा सर आम्हाला एम बी बी एसच पाहिजे. ओके, एम बी बी एस नाही मग आम्ही फार्मसीला जातो. मी तर डोकं फोडून लोकांना सांगतो की एम बी बी एसच म्हणजे तुमचं आयुष्य नाहीये. तुम्ही दोन दोन तीन तीन वर्ष अभ्यास केला आहे, मग तुम्ही काय तुमच्या स्वप्नावर पाणी फिरणार आहे का? तुम्ही बी एम एस सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. एन सी एस एमच्या गाईडलाईन्सनुसार तुम्हाला ब्रेन आणि हार्ट सोडून मायनर ऑपरेशन तुम्ही ऑल ऑफ करू शकता, सर्व गोष्टी व्यवस्थित करू शकता, स्वतःचं हॉस्पिटल ओपन करू शकता, सेल्फ प्रॅक्टिस करू शकता, सर्व गोष्टी आहेत. आता कसं आहे, माझं प्रत्येक पालकांना सुद्धा सांगणं असेल, त्यांचं जे काही एज असते विद्यार्थ्यांचं, ते त्यांच्या एजनुसार त्यांचा जेवढा ब्रेन काम करल तेवढे विद्यार्थी हे वागतात, बरोबर आहे. पण तुमचं सांगणं असेल, जेव्हा मी इथं विद्यार्थी असतो, माझ्यासमोर पालक सुद्धा असतात, मी प्रत्येकाला सांगतो सर माझ्याकडेच काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी मी फोर्स करत नाहीये, पण या तुमच्या मुलाचं तुमच्या मुलीचं वर्ष व्यर्थ जाईल आणि पुढं भविष्यात काय करायला पाहिजे, तुम्ही माझ्याकडे आलात म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही बाहेर प्रोसेस करा, काही करा, पण अदर कोर्सेस बी एम एस घ्या, B H M B M S नसेल तर बी एच एम एस घ्या, फिजिओथेरपी करा, पण मेडिकल फील्डमध्ये करा. ॲटलिस्ट तुमच्या नावासमोर तुम्हाला डॉक्टरही लागेल आणि पुढं भविष्यात स्कोप आहे. फार्मसीकडे तुम्ही जाणार तर ठीक आहे, तुम्ही नीट देताय, दोन दोन तीन तीन वर्ष अभ्यास करता आणि नंतर फार्मसीकडे जाता, हे कधीच चुकीचं आहे, असं करू नका. कारण का करू नका की तुम्ही दोन दोन तीन तीन वर्ष अभ्यास करता, तुमचं ते ड्रीम आहे, तुम्हाला ते तुमचं जे काय सर्व हंड्रेड पर्सेंट फोकस त्या ड्रीमवर आहे आणि तुम्ही नुकसान करून घेता स्वतःचं, असं करू नका. बरेच विद्यार्थी पालक माझ्याजवळ येतात, काही विद्यार्थी सर आम्ही चेंज करतो, बायोटेकला जातो, बीटेकला जातो, फार्मसीला जातो, इंजिनिअरिंगला जातो. जर तुम्ही स्वतः मेहनत अभ्यास करून त्याच्यासाठी करत असाल तर फील्ड चेंज अजिबात करू नका. एम बी बी एसच मिळत मिळत नाही म्हणून अदर फील्ड चेंज करू नका. वाटल्यास एखादा वेळेस रिपीट करा, नसेल बी एम एस करा, बी एच एम एस करा, या पद्धतीने सर्व कोर्सेस आहेत, पण त्या पद्धतीने तुम्ही फील्ड चेंज करू नका. ओके, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना जस्ट क्वालिफाय विद्यार्थी आहेत, बरोबर, एकशे तेरा प्लस आहेत, ते फील्ड चेंज करतात. फिजिओथेरपी सांगतो आम्ही ऑप्शन, तर फिजिओथेरपी करत नाही. अहो फिजिओथेरपी सुद्धा एक डॉक्टरेट कोर्स आहे, त्याच्या नावासमोर सुद्धा डॉक्टर लागणार आहे तुमच्या समोर. M U H S university, Maharashtra university of health science G university आहे त्याच्या अंडर हा अफिलिएशन कोर्स आहे. सर्व फोर इयरचा कोर्स आहे, काही पर्याय हे नाही आहे. पुढे सुद्धा करिअर आहे. M P T master of physiotherapist तुम्ही जेव्हा करता ब्रेन आणि हार्टमध्ये, जेव्हा एम पी ब्रेन न्यूरो किंवा हार्टमध्ये जेव्हा आपण एम पी टी करतो मास्टर ऑफ फिजिओथेरपी पुढं, त्याला सुद्धा खूप जास्त स्कोप आहे. इंडियामध्ये तर आहेच आणि इंडियाच्या बाहेर सुद्धा खूप जास्त प्रमाणात स्कोप आहे. B P T, M P T master of physiotherapist नंतर करा B P T U G courses, U G नंतर एम पी टी प्रिन्सिपल म्हणून, प्रोफेसर म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. नीट अटेम्प्ट जरी केले असेल, तुम्हाला वीस पंचवीस तीस मार्क्स असतील, एस सी एस टी मध्ये असेल, कॅटेगरीमध्ये असेल, महाराष्ट्रात कुठेही ॲडमिशन मिळणार म्हणजे पाहिजे असेल, डोनेशन देण्याची तयारी नाही आहे, कमी खर्चात ॲडमिशन आहे, तरी सुद्धा तुमचं मेरिट थ्रू ॲडमिशन हे होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. विद्यार्थी आणि पालक घाबरून जातात आणि आदर कोणीतरी सांगितलं, मित्रमैत्रिणी सांगितलं, दुसरीकडे ते ॲडमिशन घेतात, म्हणून आपण ॲडमिशन घेता असं करू नका. कमी जरी स्कोर असेल खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, कमेंट वाटल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सर्व तुमचे प्रश्नाचे उत्तर हे तिथं सर्व मिळतील तुम्हाला. काय जरी नीट दिले असेल, कमी स्कोर असेल, मेडिकल फील्डमध्ये डॉक्टर नावाला समोर लागण्यासाठी काय केलं पाहिजे, करिअर गायडन्स काय असेल, हे सर्व आम्ही तुम्हाला व्यवस्थित सांगून ॲडमिशन प्रोसेस करून देतो. आता काही विद्यार्थ्यांना नको बीपीटीएच करायचंच नाही, पण जस्ट क्वालिफाय आहे, मग काय बरं आहे, बी एच एम एस करायचं आहे. Round through B H M S महाराष्ट्रात जे काही सेमी गव्हर्नमेंट आहे, गव्हर्नमेंट कॉलेज आहे, या कॉलेजला होत नाही, मग अदर स्टेट सुद्धा जायचं नाही, मग पर्याय काय? एकशे तेरा मार्क्स आहे, S C S T O B C आहे, ओपन आहे, ओपन हा एकशे चौवेचाळीस मार्क्स आहे. महाराष्ट्रातच तुम्हाला बी एच एम एस करायचं आहे, पण बजेट कमीत कमी एक लाख वीस ते एक लाख तीस हजार पर इयर तुम्ही फीस भरू शकता. महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला चालेल. आणि स्टँडर्ड कॉलेज, टॉप कॉलेजमध्ये पडणाऱ्यापैकी एक कॉलेज जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक लाख तीस हजार पर इयरनी सुद्धा तुमचं बी एच एम एसचं स्वप्न होऊ शकतं, एकशे तेरा प्लस जरी मार्क्स असतील तरी सुद्धा. ओके, तर विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थ्यांना आणि पालकांना माझं एकच सजेशन असेल, तुम्ही तुमचं स्वप्न आहे ते स्वप्नावर पाणी फिरू नका, फक्त जे ड्रीम आहे ते फोकस करा आणि तुम्हाला ॲडमिशन हे मिळेल. क्वालिफाय असाल तरी तुम्हाला बी एच एम एस आपण करून देऊ, not qualify असाल बी पी टी एच करा, चांगला स्कोप आहे. काही जरी मार्गदर्शन असेल फ्री ऑफ कॉस्ट ऑफिसला या, काही फीस चार्जेस नाही आहे तुम्हाला गायडन्स करण्याचे, सर्व मी डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन देणार. वाटलं तर तुम्ही जॉईन करा काउन्सिलिंग किंवा अन्यथा करू नका. फक्त वर्ष व्यर्थ जाईल आणि पुढं भविष्यात तुम्ही काय करताय, आजकाल जे काही आहे ते तुमच्या जे काही तुमचं हे आहे क्रिएटिव्ह आहे, तुम्ही कोणत्या पद्धतीने काय करताय सर्व गोष्टीवर डिपेंड आहे. कारण की मेडिकल फील्डवाला हा कधीच उपाशी मरत नसतो, बरोबर आहे. आता काय कोविड जरी आलाय, कोविड जरी आलेला आहे तेव्हा एक सलूनवाला आणि एक को-, जो काही मेडिकल फील्डवाला आहे तो कधीच उपाशी राहत नाही. त्याला एकदम म्हणजे जे काय असेल त्याचं अर्निंग चालू असतं. हे लक्षात विद्यार्थ्यांनी पालकांनी घ्यायला पाहिजे. तर त्या पद्धतीने एक वेळेस सलूनवाल्याला तरी काम नसेल कोविड होता तरी, पण मेडिकल फील्ड असे ही एक जी आपण अन्न वस्त्र निवारा ह्या तीनच गोष्टी समजतो, पण त्याच्याहून पेक्षा सुद्धा जास्त एक डॉक्टरला महत्व आहे आणि मेडिकल फील्डला महत्व आहे. तर मेडिकल फील्डचं एवढंच महत्व आहे की नीट दिली असेल, कोर्स करायचा असेल, कोणत्या पद्धतीने करायचा, काय करायचं आहे, कमीत कमी सुद्धा मार्क्स आहेत. काही विद्यार्थ्यांना एकदम म्हणजे असं वाईट वाटतं, त्यांना लाज वाटते की बाबा कमी स्कोअर आलाय, आम्ही कसं सरांना सांगू. माझ्याजवळ विद्यार्थी येतात ॲप्लिकेशन फॉर्मवर नीट स्कोअर टाकत नाही, असं करू नका. हे बघा, जे झालं ते झालं, तुम्ही तुमची मेहनत केली आहे, त्या पद्धतीने सर्व गोष्टी आहेत, याच्यावर काही अचिंतन नाहीये. आता पुढं काय करायचंय, कशा पद्धतीने करायचंय यावर सर्व फोकस करा आणि व्यवस्थित जे काय आहे ते क्लेरिफाय करा. ओके, हे माझं प्रत्येकाला विद्यार्थ्यांना आणि पालकांना असेल. जे काय असेल मी जीव तोडून तेवढं तुम्हाला सांगतोय, तुमचं आखरी तुम्हाला ऐकायचंय नाही ऐकायचंय हे तुमच्यावर डिपेंड करतं. ओके, आज इथं आपण थांबूयात. जर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून तुम्हाला तुम्ही जरी याचा लाभ घेतला नसेल पण त्यांनी नीट दिली असेल त्यांना तरी याचा बेनिफिट होईल. ओके, आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.